आईवडिलांना आजकाल सगळ्यात मोठी चिंता आहे की आमची मुले नीट वागत नाहीये, जरा सुद्धा मन शिक्षणात लागत नाहीये, नुसतं धिंगाणा मस्ती, ते त्यांच्या विश्वातच दंग होऊन जातात. म्हणजे खेळणं बागडणं हेच त्यांना त्यांचं आयुष्य असल्यासारखं त्यांना वाटत आहे आणि थोडं सुद्धा ऐकण्याच्या बाहेरच गेलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हाच एक उपाय बघणार आहोत की मुलं घरामध्ये नीट वागावी, त्याचबरोबर शिक्षणात त्यांची प्रगती व्हावी आणि जे काही कार्य तुम्ही त्यांच्याबद्दल हाती घ्यावं ते सफल व्हावं. तर याच्यासाठी आज आपण एक सेवा पाहणार आहोत आणि सेवा आहे ना खूप अवघड नाहीये, खूप सोपी सेवा आहे आणि ही सेवा घरातील कोणतीही सदस्य त्या व्यक्तीसाठी, त्या मुलासाठी करू शकतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना, माझ्या सर्व स्वामी भक्तांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर मी सुप्रिया, माझ्या चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचं स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आज मुलांसाठीचा खास आहे, कारण आजकाल काय झालेलं आहे ना, मुलांना मोबाईलमुळं मुलं आपल्यापासून लांब जायला लागलेले आहेत. त्यामुळे मुलांवरती संस्कार कसे घडवायचे, त्याचबरोबर मुलांची शिक्षणातील प्रगती कशी घडवायची हे थोडंसं चिंताजनक झालेलं आहे. याच्यासाठी आपल्याला काय आवश्यक आहे, सेवेकरी होणं, स्वामी सेवेकरी होणं, मुलांना पण स्वामी सेवेत खेचणं. त्यांच्यावर दबाव आणा हे मी म्हणत नाही, पण त्यांना नाही तर नाही कमीत कमी आपण तरी सेवा काही करायच्या, हे मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. मुलं चिडचिड करतायत, मुलं शिक्षणात त्यांचं कसलंच लक्ष नाहीये, काही रिझल्ट खूप खाली आलेला आहे त्यांचा, मार्क्स खूप कमी पडतायत, कितीही ओरडा पण ते ऐकतच नाहीये. तर याच्यासाठी आहे ना खूप छान आणि सोपी सेवा आज मी सांगणार आहे. पाच मिनिटं भरपूर झाली तिच्यासाठी. कोणत्या टायमिंगमध्ये करायची, केव्हापासून करायची, याच्यासाठी कोणती पोथी आपल्याकडे असणे आवश्यक आहे याबद्दल मी सविस्तर माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आहे ना लास्टपर्यंत तुम्ही नक्की पाहत आणि कुठेही स्किप करू नका. या सेवेने आहे ना तुमची मुलं तुमच्या मनासारखं वागतील, त्यांची शिक्षणात प्रगती होईल, त्यांची उन्नती होईल आणि जो रिझल्ट तुम्ही त्यांच्याविषयी म्हणजे पाहिजे तुम्हाला त्यांच्याबद्दल जो रिझल्ट शिक्षणाबद्दल असू द्या किंवा घरातल्या वातावरणाबद्दल असू द्या, सगळं तुमच्या मनासारखं होईल. फक्त तुम्ही आहे ना मी सांगेल ती सेवा नक्की करा. आणि किती दिवस करायची, तर या सेवेसाठी आहे ना तुम्ही एकवीस दिवस सुद्धा संकल्प करू शकताय, एकावन्न दिवसाचा संकल्प करू शकताय आणि अनुभव आला तर तुम्ही ही सेवा कंटिन्यू जरी चालू ठेवली तरीही चालणार आहे. ताई माझी मुले हुशार आहेत, शिक्षणामध्ये खूप हुशार आहेत, पण मी व्हिडिओवरती आलेले आहे, काहीच हरकत नाहीये, तुम्ही तरीही सेवा करू शकताय. असं काही नाही की मुलं कडकडी आहेत आणि शिक्षणात त्यांचं लक्ष नाहीये म्हणूनच आपण सेवा केली पाहिजे नाही, त्यांची अजून प्रगती व्हावी म्हणूनही तुम्ही ही सेवा करू शकताय. आपल्या मुलांसाठी आपण अजूनही पाच मिनिटं काढू शकत नाही का? काढू शकतोय. आणि सेवा आपल्याला आहे ना ही सेवा संध्याकाळी तिली संजेच्या टायमिंगला करायची आहे. ज्यावेळेस आपण दिवाबत्ती वगैरे करणार, मूल शाळेतून घरी येणार, त्यावेळेस आपल्याला ही सेवा करायची आहे. तर या सेवेसाठी मुलाचे आई वडील, आजी आजोबा, ताई दादा कोणीही सेवा करू शकते किंवा तो मुलगा स्वतः किंवा मुलगी स्वतःही स्वतःसाठी ती सेवा करू शकते, असं काही नाही. फक्त आहे ना जी स्टार्टिंगला सुरुवात होईल तीच लास्टला, म्हणजे आईने जर सेवेला सुरुवात केली तर लास्टपर्यंत आईनेच करायची. आणि म्हणजे काय होतं आता लेडीजचे पिरियड्स वगैरे येतात, मग त्या कालावधीत सेवेला खंड पडला तरीही चालेल.
असं काही नाही की आता ताईने संकल्प घेतलाय तर दादांनी दोन दिवस सेवा केली, ताईने दोन दिवस सेवा केली, असं चालत नाही. सेवा संकल्प घेतलेला असतो, त्यामुळे जी व्यक्ती संकल्प सोडेल त्या व्यक्तीने सेवा पूर्ण करायची. घरात आजी असेल, आजीने सेवा केली नातवासाठी तरीही चालेल, आजोबांनी केली तरीही चालणार आहे, दादांनी केली, ताईंनी केली, कोणीही चालणार आहे ही सेवा. फक्त संकल्प सोडताना जी सेवेला व्यक्ती बसणार आहे त्यांनी संकल्प सोडायचा आहे. या सेवेसाठी आपल्याला एका पोथीची गरज आहे. ती पोथी म्हणजे नवनाथ भक्तिसार. मी साईडला देऊन फोटो देईल म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर ही पोथी कुठे भेटेल? आपल्याला कोणत्याही स्वामी केंद्रात भेटेल. त्याचबरोबर तुमच्या नजदीक जर स्वामी केंद्र नसेल तर एक आपण नाही का देवाचे साहित्य वगैरे भेटतं त्या ठिकाणी पण हे ही पोथी तुम्हाला भेटून जाईल. पण केंद्रातून आणलं ना काय होतं, येतानाच ती वरून सिद्ध करून आलेले असतात पुस्तकं वगैरे, त्यांच्यावर पण सेवा झालेली असते. त्यामुळे मी शक्यतो करून सांगते की तुम्ही देवासाठी, मुलांसाठी, सेवेसाठी आपण जे काही साहित्य घेऊ ते शक्यतो करून केंद्रातून घेत जा. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्की नवनाथ भक्तिसार ही पोथी केंद्रातून आणा आणि शक्य नसेल तर तुमच्या सोयीने तुम्ही कुठूनही आणा. तर या पूजेसाठी आपल्याला काही मांडणी करावी लागते का या सेवेसाठी? काही गरज नाही. आपण फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण सेवा करताना शक्यतो करून नव्याण्णव टक्के शक्यतो करून आपल्याला ज्या ठिकाणी आपलं देवघर आहे त्या ठिकाणीच आपल्याला सेवा करायची असते. तुमचं आता देवघर आहे, त्याच्यासमोर थोडंसं वस्त्र अंथरून त्याच्यावरती ही पोथी तुम्ही रोजची रोज ठेवायची, तिथंच ठेवायची. ती आपण पारायण करतोय किंवा सेवा करतोय म्हणून तिला वेगळी मांडणी करायची वगैरे काहीच गरज नाही. देवाच्या समोर जरी पोथी ठेवून दिली तरीही चालेल, किंवा तसं शक्य नसेल रोजची रोज वाचनापुरती घेतली परत झाकून ठेवून दिली तरीही चालेल. फक्त एक गोष्ट करायची, त्याला आहे ना रोज आपलं वाचन झालं की थोडं होईना साखरेचा नैवेद्य दाखवा किंवा स्वयंपाक आपण घरामध्ये बनवलो, घरामध्ये देवांना तर नैवेद्य दाखवलाच जातो. तर आपल्याला आहे ना ही सेवा साडेसहाच्या नंतर ज्यावेळेस दिवस मावळतो त्या टायमिंगला आपल्याला ही सेवा करायची आहे. याच बघ यातलं पूर्ण वाचन करायचं नाही, यातला फक्त आपल्याला एकच अध्याय वाचायचा आहे. टेन्शन घेऊ नका, फक्त एकच अध्याय वाचायचा आहे. काहींना वाटेल ताई आम्ही जॉबला जातो, आम्हाला एवढं वाचणं होणार नाही, आपल्याला फक्त एकच अध्याय वाचायचा आहे. त्याचबरोबर काहींना वाटेल ताई जॉईंट फॅमिली आहे, घरामध्ये खूप सदस्य आहेत, वाचू शकत नाही. काहींना म्हणायचं असेल ताई मी घरामध्ये एकटीच असते, घरात काम करायला कोणच नाही, मला शक्य नाही, ताई पोथी आपल्या पोथीतला आपल्याला फक्त एकच अध्याय वाचायचा आहे आणि तीन दोन मिनिटं भरपूर झाले याच्यासाठी, जास्त वेळ काही लागणार नाहीये. आणि एकदा पोथी देवापुढे ठेवल्यावरती त्याचं बाकी काय करायची गरज नाहीये. आपली रोजची नित्यपूजा करून घ्यायची, सकाळी झाली संध्याकाळच्या टायमिंगला पण हातपाय स्वच्छ धुवायचे, देवापुढे बसायचं, स्वामींना मुजरा करायचा, उंबऱ्यावरती दिवा लावायचा, तुळशीला दिवा लावायचा, उंबऱ्याला अगरबत्ती लावायची, तुळशीला अगरबत्ती लावायची, देवाला अगरबत्ती लावायची आणि न चुकता रोज घरामध्ये घंटानाद करायचा. देवघरातली ती घंटी रोज वाजवायची तिली सांजेच्या टायमिंगला. याच्याने आहे ना घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाते. भीमसेनी कापूर असेल तर तो जाळायचा आणि सेवेला बसायचं. आणि कोणतीही सेवा करताना दिवा प्रज्वलित असावा, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि ती रक्षा आपल्याला साचवून ठेवायची आहे. सातच्या नंतर न बसलं तर एकदम बेस्ट ठरेल. तुम्ही तुमचं काम आवरून घ्या आणि सात वाजल्याच्या नंतर न बसा. आपल्याला आहे ना या पोथीतला पाचवा अध्याय वाचायचा आहे. आणि अगोदर तुम्ही एक माळ जप जरी स्वामींचा केला तरी चालेल. सकाळी अकरा माळी, का नित्य सेवा आपण स्वामींची करतो तर आपल्याला माहीतच आहे की आपल्याला रोज अकरा माळी जप स्वामींचा करायचा आहे. आणि संध्याकाळी तुम्ही अगोदर एक माळ केली तरीही चालेल, शक्य नसेल तर डायरेक्ट त्या पोथीतलं पाचवा अध्याय वाचला तरीही चालणार आहे. पण या सेवेला आहे ना बिलकुलही खंड पडून द्यायचा नाही. पिरियड्समध्ये ते तीन चार पाच दिवस गेले तरीही चालेल, पण परत तुम्ही नव्याने सुरुवात करू शकताय. संकल्प घ्या, संकल्पावरती सांगा, तुमच्या मुलाचं नाव सांगा, तुमचं सांगा, तुमचं कुळ गोत्र सांगा त्या संकल्पावरती. आणि तो संकल्प स्वामींपुढे सोडा. स्वामींना सांगा की मी या पोथीतले मी अशी अशी सेवा करणार आहे, संकल्प मी तुमच्यापाशी सोडत आहे, माझी ही सेवा सफल होऊ द्या, यात कुठलेही अडथळे येऊन देऊ नका, मी ही ही सेवा मनापासून करणार आहे. यातील पाचवा अध्याय मी रोजची रोज नित्यनियमाने वाचणार आहे आणि माझ्या मुलाच्या शिक्षणात त्याची प्रगती होऊ द्या. तर हा संकल्प सोडा. आपण स्वामी सेवेकरी आहोत, आपण जी इच्छा आहे ती आपली पूर्ण होण्यासाठी आपण स्वामींनाच कळकळीची विनंती करत असतो. नवनाथ भक्तिसारमधला पाचवा अध्याय आपल्याला नित्यनियमाने वाचायचा आहे आणि हे वाचन आपण करणार आहोत हे आपल्या स्वामींना सांगायचं आहे. स्वामी तुम्ही आम्हाला या गोष्टीमध्ये यश द्या, आम्ही हे या पोथीचं वाचन या या कारणासाठी करत आहोत, आमच्या मुलाच्या शिक्षणात प्रगती होऊ द्या. मुलं असं नाही बरं का की दहावीच्या आतलंच असलं पाहिजे की काय, असं काही नाही. मुलगा मुलगी जोपर्यंत जॉबला लागत नाहीत तोपर्यंत तुम्ही ही सेवा नित्यनियमाने करू शकताय. तुम्हाला रिझल्ट जाणवला की तुम्ही ही सेवा अखंड चालू ठेवणार आहात. हा माझा अनुभव आहे, हे माझं तुम्हाला सांगणं आहे. तर पिरियड्सचे चार दिवस वगळून द्यायचे, सुतक विटाळ काय आला तर ते दिवस वगळून द्यायचे, का तर त्यामध्ये आपण सेवा करत नाही. जे सांगता काय काय करायचं आहे का तर याला काही करायची गरज नाही, फक्त तुम्ही त्याला रोजची रोज नैवेद्य दाखवत राहत. देवाला नैवेद्य दाखवला तर त्या पोथीपर्यंत तो नैवेद्य पोहोचत असतो. कारण देवाच्या पुढे आपण पोथी ठेवणार आणि त्याच्यानंतरच आपण नैवेद्य दाखवणार, म्हणजे सगळं देवांबरोबर पोथीला पण आपला नैवेद्य पोहोचणार आहे. ही सेवा करून पहा, मुलांच्या शिक्षणात प्रगती होईल, मुलांच्या बुद्धिमत्तेत वाढ होणार आहे, त्यांचा विकास होणार आहे आणि मुलांच्या वागणुकीत सुद्धा बदलाव होणार आहे. फक्त मुलांनी शिक्षण घ्यावं हे नाही बरं का, मुलांनी घरामध्ये कसं वागावं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. सेवा करून बघा, तुम्हाला अनुभव येईल. ताई आता पोथीचं वाचन आम्ही केव्हापासून सुरू करायचं? तुम्ही ज्या दिवशी पोथी तुम्हाला भेटेल त्या दिवशीपासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकताय. फक्त लक्षात घ्या, साडेसहा ते सातच्या नंतरनं, शक्यतो करून सातच्या नंतरनं तुम्ही वाचनासाठी बसा. खा बसताना देवापुढे बसताना आपल्या खाली एक आसन असावं, का तर कोणतीही सेवा करताना ती जर पूर्ण व्हायची असेल तर दिवा साक्षी पाहिजे नाही, आपल्या खाली खाली आहे ना आसन पाहिजे नाही. या दोन गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा, कारण ज्या वेळी दिवा साक्षी असतो आपल्या सेवेला त्यावेळेस आपली सेवा खंडित होत नाही, ती वायाला जात नाही, ती सफल होणारच असते.
तर आता ताई सेवा करतायत, ताईंचं म्हणणं आलं ताई काय पाळलं पाहिजे का? तर याला काही पाळायची गरज नाही, फक्त आपल्याला आहे ना या सेवेसाठी नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. जी व्यक्ती सेवा करणार आहे त्यांनी नॉनव्हेज वर्ज्य करा. जोपर्यंत तुम्ही सेवा करताय तुम्ही एकवीस दिवसाचा संकल्प करा, तुम्ही अकरा दिवसाचा संकल्प करा, तुम्ही एकावन्न दिवसाचा संकल्प करा आणि शक्यतो करून अनुभव आला तुम्ही रोजची रोज जरी ही सेवा केली तरी अतिउत्तम आहे. जास्त वेळ लागणार नाहीये, फक्त नॉनव्हेज आपल्याला या सेवेसाठी वर्ज्य करायचं आहे. कारण आपण संध्याकाळची सेवा करणार आणि तुम्ही म्हणसाल ताई सकाळी नाही नॉनव्हेज खाल्लं संध्याकाळी खाल्लं तर चालेल का? नाही, काहीच उपयोग होणार नाही. शक्यतो करून तुम्ही नॉनव्हेज वर्ज्य करा. तुम्हाला जर ते शक्य नसेल तर तुम्ही एकवीस दिवसाचा संकल्प करा, एकवीस दिवसाची सेवा तुम्ही पूर्ण करा. तुमचे काय आठ दिवसाचे एक दिनचर्या चालू द्या, खायचं असेल तर खा, पण शक्यतो करून आहे ना नॉनव्हेज वर्ज्य केलं तर त्या सेवेचा अनुभव आपल्याला लवकर येत असतो. मला हे सांगायचं आहे, कोणतीही सेवा करताना संकल्पयुक्त केली तर तिचं फळ आपल्याला लवकर भेटतं. आणि संकल्पावरती तुम्ही जे ज्या गोष्टीचे पालन करणार आहात ते सुद्धा ते संकल्पावरती बोलून द्या. किती दिवसाची सेवा करणार आहात ते पण त्या संकल्पावरती बोलून द्या. तर खूप छान सोपी एकदम सोपी सेवा आहे, जास्त वेळ लागणार नाहीये आणि अनुभव तुम्हाला पाहायला तर भेटणार आहे. मुलांच्या शिक्षणात पाहिजे तशी तुम्हाला प्रगती, त्यांच्या रिझल्टमध्ये पाहिजे तशी तुम्हाला प्रगती पाहायला भेटणार आहे. चला मग नक्की सेवा करा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्यात एक कोणी मैत्रीण असेल की त्यांची मुलं शिक्षणात त्रास देतात, त्यांची शिक्षणात प्रगती नाही, तर त्या ताई दादांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.